हॅलो, मी केतकी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे, कारण की आज मी तुम्हाला कुठलीही रेसिपी न दाखवता दाखवणार आहे माझ्या या सुंदरशा किचनचा मेकओव्हर. ही टाईल्स तुम्ही बघू शकता, ही जेव्हा आम्ही फ्लॅट रिनोव्हेट केला तेव्हा चेंज करायची राहून गेली होती, म्हणून आम्ही ठरवलं की आता आपण यावरती काहीतरी काम करायला पाहिजे. चला तर बघूया आता आपण की आमच्या डोक्यात असलेली आयडिया या किचनमध्ये कशी दिसेल. सर्वात आधी मी सुरुवात केली सगळं किचनचं सामान उचलण्यापासून, कारण की ते सगळं इथे असताना शक्यच नव्हतं हे मेकओव्हर करणं आणि म्हणून मी एक एक करून सगळं सामान उचललं आणि मध्ये मध्ये रिधिमाची खूप लुडबुड सुरू होती, कारण की ती अजिबात झोपत नव्हती. हा शूट आम्ही रात्री केला आहे, कारण की रात्रीच आम्हाला पुरेसा वेळ मिळतो या सगळ्या गोष्टी करायला. पण तरीही नेमकी या शूटला ती जागी होती आणि नंतर अर्ध्या अर्ध्यामध्ये ती झोपून गेली आणि नंतर आम्ही पूर्णपणे करू शकलो. हा जो मेकओव्हर आहे हा करायला आम्हाला साधारणतः दोन दिवस लागलेत, म्हणजे दोन किंवा अडीच दिवस. तर कारण की हे जे वॉलपेपर आम्ही इथे यूज केलेलं आहे हे लावायला थोडंसं कठीण होतं. फायनली तिला झोप आली आणि मी तिला आधी झोपवून दिलं, नंतर हे शूट केलं. सर्वात आधी एका कापडाने मी जी टाईल्स होती ती पूर्णपणे पुसून घेतली, कारण की त्यावर तेलाचे डाग किंवा धूळ बसलेली असते आणि जर तसं असेल तर वॉलपेपर पूर्णपणे लागत नाही. आणि हे जे वॉलपेपर होतं याचं सिलेक्शनसुद्धा मी खूप विचार करून केलं, कारण की जो आमचा किचनचा लॅमिनेट आहे तो सी ग्रीन कलरमध्ये आहे आणि सी ग्रीन आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये ही व्हाईट कलरचं वॉलपेपर कसं दिसेल थोडंसं मला त्याच्यासाठी वेळ लागला, म्हणून हे मेकओव्हर करायला सुद्धा मला वेळ झाला. पण इंस्टाग्रामवरती एक दोन फोटोजमध्ये मला असं दिसलं की ब्लॅक आणि सी ग्रीन कलरच्या किचनमध्ये व्हाईट टाईल्स होत्या, तर त्यामुळे मी हिंमत करून हे वॉलपेपर मागवलं आणि इथे साधारणतः पाच शीट्स मी मागवल्या होत्या, मीशोवरनं मागवल्या आहेत मी या शीट्स. आणि तुम्ही बघू शकता हे थ्री डी वॉलपेपर आहे आणि याचा लुक तसाच इतका सुंदर दिसत होता की ते किचनमध्ये लागल्यावर छान दिसणेच होतं. याला टच केलं आणि दुरून जरी बघितलं तरी ते ब्रिकसारखाच लुक येत होता त्याचा. त्यामुळे हे वॉलपेपर खूप जास्त सॅटिस्फाईड होती मी हे वॉलपेपर ऑर्डर केल्यामुळे. आणि माझं जे टेन्शन होतं की आता कसं दिसेल ते गेलं हे वॉलपेपर बघितल्यानंतर. आणि आता मी इथे काय केलं की आधी जे मेजरमेंट्स आहेत ते घेऊन घेतले, कारण की या वॉलपेपरमध्ये आपल्याला चुका करून चालत नाही, म्हणून व्यवस्थितपणे मी सगळ्या मेजरमेंट्स घेऊन घेतल्या. तर स्विच बोर्डचं मेजरमेंट घेतलं आणि ते जितकं पाहिजे तितकं आधी कट करून घेतलं आणि नंतर ते वॉलपेपर स्टिक केलं आहे, जेणेकरून आपला वेळसुद्धा वाचतो आणि चुकांची पण थोडी कमी शक्यता असते. तर तुम्ही इथे बघू शकता मी ते कट केलेलं आहे मेजरमेंट घेऊन स्विच बोर्डचं. आणि आधी मी याचं जे थोडंसंच जे स्टिकर आहे ते काढलेलं आहे, कारण की पूर्ण काढलं तर ते हाताला खूप चिकटतं. आणि जर तुम्ही हे वॉलपेपर ऑर्डर करणार असाल तर लक्षात ठेवा की याचं जे ग्लू आहे ते खूप जास्त जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ते खूप हाताला लागतं आणि आपल्याला खूप चिडचिड होते. तर ते काढण्यात खूप वेळ जातो, त्यामुळे हाताळताना थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे जर तुम्ही हे वॉलपेपर यूज केलं तर. आता मी थोडासा सेक्शनचं स्टिकर काढून आधी तो सेक्शन स्टिक करून घेतला आणि जर का सेक्शन व्यवस्थितपणे स्टिक झाला नाही तर एक दोन वेळा तुम्ही करेक्शन्स करू पण शकता, कारण की एकदम परफेक्ट लागेल असं फर्स्ट याच्यात तर होतच नाही. त्यामुळे मलासुद्धा इथे थोडंसं ओढून ते लावावं लागलं, कारण की त्याच्या लाईन्स मग क्लिअर दिसल्या पाहिजेत त्या वॉलपेपरच्या. आणि अशा तऱ्हेने तितका पार्ट माझा स्टिक झाला आणि नंतर जो मागचा भाग आहे तो मी थोडा थोडा करत त्याचा स्टिकर काढत गेली आणि ते स्टिक करत गेली आणि अशा प्रकारे मी पूर्ण तो भाग जो आहे तो कंप्लीट केला. पण मी फक्त पाच शीट्स मागवल्या होत्या आणि त्यातली एक शीट मला इतक्या भागातच लागून गेली. त्यामुळे तुमचं जर किचन मोठं असेल तर तुम्हाला किती शीट्स लागतील याचा तुम्ही यावरून अंदाज घेऊ शकता. आम्हाला पूर्ण किचनला आठ शीट्स लागलेले आहेत, कारण की छोटे छोटे ज्या भाग असतात तुकडे तुकडे करून जे लावावे लागतात ते सगळे इन्क्लूड केलं तरी आठ शीट्स कंप्लीट लागलेत आणि त्याचा टोटल कॉस्ट आम्हाला सातशे ते साडेसातशे रुपये पडला. थोडा थोडा भाग करून स्टिक केलं की आपल्या चुका फार कमी होतात आणि आपल्याला खूप परफेक्शननी ते वॉलपेपर लावता येतं. मी इथे अजिबात घाई केलेली नाही आहे वॉलपेपर फास्ट लावायची, जितका वेळ लागेल तितका लावलेला आहे, कारण की हे एकदाच होऊ शकतं आणि एकदा जर का मोठी चूक झाली तर माझी पूर्णच्या पूर्ण शीट वाया गेली असती. त्यामुळे मी खूप हळूहळू हे सगळं केलं. फायनली माझा तो सेक्शन झालेला आहे आणि नेक्स्ट सेक्शनसाठी मी जे माझ्या इथलं फर्निचर आहे त्याचं माप घेऊन आधीच वॉलपेपर कट करून घेतलं होतं आणि त्यानंतर जे वॉलपेपर आपल्याला आधी लावलेलं आहे त्याच्यासोबत सगळ्या लाईन्स मॅच करूनच आपल्याला दुसरी शीट लावायची असते, कारण की जर तुमची लाईन थोडी जरी इकडे तिकडे झाली तर ते वॉलपेपर दिसायला अजिबात छान दिसणार नाही आणि लक्षात येईल की ते वॉलपेपर लावलेलं आहे. पण जर आपण असं थोडं काळजीपूर्वक लावलं आणि सगळ्या लाईन्स मॅच केल्यात तर ते एकदम टाईल्ससारखाच लुक येईल त्याचा. म्हणून मी इथे एकदम पद्धतशीरपणे आणि व्यवस्थित त्या सगळ्या लाईन्स मॅच करून घेतल्या आहे. आता तुम्ही बघू शकता दोन्ही वॉलपेपर आपले सिमेट्रिक वाटत आहे. अशा प्रकारे मी हा सुद्धा सेक्शन कंप्लीट केला आणि आता तुम्ही बघू शकता की आधीच्या टाईल्समध्ये आणि आताच्या वॉलपेपरमध्ये किती फरक दिसतो आणि त्यामुळे किचनचा लुक किती चेंज झाला आहे. तर फायनली मी खूप खुश होती त्याचा आउटकम बघून. पण या दोन शीट्समध्येच आम्हाला रात्रीचे एक वाजून गेला होता, त्यामुळे आम्ही त्या दिवशी स्टॉप केलं आमचं काम आणि त्याच्यानंतर सलग दोन दिवस गॅप गेली आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला वेळ मिळाला परत हे सगळं कंटिन्यू करायला. मग आम्ही ठरवलं की जे काही करायचं आहे ते आज कंप्लीट करायचं आहे, कारण की नंतर आम्हाला अजिबात वेळ मिळणार नव्हता. तर आम्ही दोघंही एकदम भिडून गेलो होतो ते लावायसाठी आणि सर्वात आधी मी तर जे किचनच्या वरती सगळं तेलकट असतं ते आधी घासणीने व्यवस्थित घासून घेतलं, कारण की ते डाग वगैरे राहिले तर आपल्या वॉलपेपरमध्ये एअर भरण्याची किंवा बबल्स येण्याची शक्यता असते, त्यामुळे ते लवकर निघून जाईल अशी काळजी राहते. त्यामुळे मी खूप व्यवस्थितपणे सगळं स्वच्छ करून घेत होती. आणि तोवर माझे मिस्टर सगळे मेजरमेंट्स घेऊन सगळ्या शीट्स व्यवस्थित कट करून घेत होते, कारण की तेव्हाच आमचं काम थोडं फास्ट होईल असं आम्हाला वाटलं. तरीही या दिवशीसुद्धा आम्हाला रात्रीचे तीन वाजलेत हे सगळं कंप्लीट करायला, कारण की आम्ही अजिबात एकही कोपरा ठेवलेला नव्हता आता लावायचा. आणि तुम्ही आता बघू शकता मी जो मधला भाग होता तो शूट केलेला नाही आहे, कारण की तो मी आधीच तुम्हाला दाखवला आहे की कसं ते चिकटवायचं. पण जे मध्ये मध्ये उरलेले भाग असतात ते कसे लावायचे ते मी इथे शूट केलेले आहेत. तसं बघितलं तर पूर्ण शीट चिकटवायला जास्त मेहनत लागत नाही, पण जे छोटे छोटे तुकडे असतात किंवा जे छोटे छोटे कॉर्नर्स असतात किचनचे ते लावणं म्हणजे खूप मोठी कसरत आहे आणि म्हणजे लिटरली डोक्याला ताप होऊन जातो या सगळ्या गोष्टींचा. आणि इथे बघा, हे जे सिंकवरचं आहे हे माझ्या मिस्टरांनी इतकं परफेक्ट कापलं होतं की त्यांनी नळाचे सुद्धा ते राऊंड्स वगैरे मेजर करून सगळं व्यवस्थितपणे कट करून घेतलं होतं. तर तिथे आम्हाला अख्खी शीटच लागली आणि प्रत्येक वेळेस मला लाईन मॅच करून घ्यावं लागत होती. त्यामुळे हे जे हा जो टास्क आहे हा थोडा मला जास्त कठीण वाटला आणि एका पॉइंटला तर मला असं वाटलं की नको करायला पाहिजे होतं हे सगळं. <laughs> तर पण चला फायनली झालंच. आणि त्यानंतर हे जे थोडेसे फिनिशिंग टचेस आहे जे मी इथे देत आहे आणि हे करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलं जे वॉलपेपर आहे ते दिसून पडतं की वॉलपेपर आहे आणि अनइव्हन असलं की ते चांगलं नाही दिसत. आणि नंतर हे जे छोटे छोटे कॉर्नर्स होते इथे मी छोटे पीसेस लावले आहेत, पण हे पीसेस लावताना सुद्धा हे लक्षात द्यावं लागतं की आपल्या ज्या लाइनिंग्स आहेत त्या मॅच झाल्या पाहिजे, नाहीतर एक जरी तुकडा वेगळा लागला तर आपल्याला दिसून पडतं. हळूहळू करत मी सगळे वॉलपेपर्स आणि जे छोटे छोटे तुकडे होते ते कंप्लीट केले आणि फायनल टच देण्यासाठी मी कटरनी जेवढे पार्ट मला वाटत होते की एक्स्ट्रा दिसत आहेत ते कट करून घेतले. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडू शकतो की किचनमध्ये हे वॉलपेपर लावलं तर तिथे थोडा पाण्याचा वापर जास्त असतो आणि तेलाचे शिंतोडेसुद्धा उडतात. तर मला सांगायला आवडेल की इथे भरपूर सारे तेलाचे डागसुद्धा पडले होते माझ्या इथे, पण ओल्या कापडाने, ओल्या स्वच्छ कापडाने जर आपण पुसलं तर इतक्या इझिली निघून जातं की जितकं टाईल्सवर सुद्धा निघत नाही आणि घासायची तर बिलकुल गरज पडत नाही. आणि अशा प्रकारे जो फायनल लुक आलेला आहे, बापरे, मी तर इतकी जास्त थक्क झाली ना की मला असं वाटत होतं की आपण कुठल्या किचनमध्ये आलेलो आहे आणि इतकं फ्रेश वाटत होतं या किचनमध्ये, कारण डल वाटत होती.
जी जुनी टाईल्स होती ती खूप जास्त कारण.
पण या वॉलपेपरनी इतका मॉडर्न लूक आला आहे माझ्या किचनला की आता कुकिंग करताना सुद्धा खूप फ्रेश वाटतं आणि अ, आमच्या सगळ्यांना हा लूक आवडला आहे आणि आमचे जे फ्रेंड्स अँड फॅमिली पण घरी येऊन गेले त्यांना पण हा लूक खूप आवडला आहे. तुम्ही सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये आणि तुमचे काही प्रश्न पण असतील वॉलपेपरशी संबंधित तर मला नक्की विचारा.
चला.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.